सूरज चव्हाण.
तर मित्रांनो, बारामतीचा डाण्या वाघ सूरज चव्हाण हा बिग बॉस सीझन 5 ची ट्रॉफी जिंकून बारामतीला येत आहे. तर मित्रांनो, अतिशय आनंद होतो की आपला एक गरीब घराण्यातला मुलगा आज पूर्ण महाराष्ट्राच्या मनावरती राज्य करून बिग बॉसची ट्रॉफी घेऊन येतोय बारामतीला. तर सूरजचं मनापासून मनापासून अभिनंदन मित्रांनो. तर बारामतीकरांनो, चला जंगी तयारीला लागा सूरजच्या स्वागतासाठी. तर पिऊ कसं झापूक झुपूक आपण डान्स करू आता बरं का.
हर हर महादेव.
पिवड्या पिवड्या नाच.
पॉप्युलर आहे.
You, you,
टॉपचा किंग बोल पाच खाऊन.
मित्रांनो, जसं की नवीन वर्ष येणार असतं म्हणून आपण 31 डिसेंबर रात्री खूप साजरा करत असतो, त्याच पद्धतीने अख्ख्या महाराष्ट्राला नवीन वर्ष लागणार आहे. याच पद्धतीने पूर्ण रात्री आपण हा महाराष्ट्राने जल्लोष उत्सव साजरा केलेला आहे. सूरज चव्हाण हा विनर झालेला आहे बिग बॉसचा सीझन 5 मधला ट्रॉफी घेऊन आलेला आहे बारामतीला. तर त्याच पद्धतीने आपण सगळ्यांना एन्जॉय करूया. सूरजला माझ्याकडून, पूर्ण महाराष्ट्राकडून खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन. पिहू विचार करत असेल सूरज चव्हाण कोण आहे. पिढ्या.